Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, GMC कोल्हापूर दोन हजार पंचवीस ही एक्झाम कंडक्ट झालेली होती आणि त्याच्यामध्ये जे वॉर्डन सर्वंट किंवा प्रभाग सेवक या पदासाठी जी आहे गुणवत्ता यादी आता डिक्लेअर झालेली आहे. त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, डीएमईआर ची जी जी काही न्यू वेकन्सी आलेली आहे त्यामध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि औषध निर्माता यासाठी बऱ्याचशे बऱ्याचशा वेकन्सी ज्या आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आता ते GMC कोल्हापूर याचा जो काही रिझल्ट लागलेला आहे, ward servant या पदासाठी गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन बघूयात. तर बघा, GMC कोल्हापूर यांचं जी काही गुणवत्ता यादी आहे म्हणजे टू हंड्रेड मार्क्सचा जो तुमचा पेपर होता त्यापैकी फोर्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त म्हणजे नव्वद पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क्स मिळाले आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि आता आपण पाहणार आहोत ही जी आयबीपीएस ने डिक्लेअर केलेली गुणवत्ता यादी आहे बघा, याच्यामध्ये डिसेंडिंग ऑर्डर्स मध्ये मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना डिसेंडिंग ऑर्डर्स मध्ये ही गुणवत्ता यादी जी आहे त्याच्यामध्ये मार्क्स त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे हायेस्ट मार्क्स असणारे कॅन्डिडेट यांची नाव वरती असणार आहेत आणि त्याच्यानंतर कमी कमी मार्क्स हे झालेले असणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की फोर्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त म्हणजे नव्वद पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे विद्यार्थ्यांची नावं या गुणवत्ता यादीमध्ये आलेली आहेत. आणखी फायनल फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती डिक्लेअर झालेली नाही. आता बघूयात जे काही ward servant या पदासाठी एक्झाम दिलेले कॅन्डिडेट आहेत त्यांच्यापैकी तुमचे टॉपर कोण आहेत. तर बघा, दीपक धांडगे असं फर्स्ट कॅन्डिडेटचं नाव आहे आणि त्यांनी एकशे सत्तर मार्क्स जे आहेत दोनशे पैकी ते मिळवलेले आहेत आणि हे तुमचे टॉपर असणार आहेत. एकशे सत्तर मार्क्स त्यांना मिळालेले आहेत बघा आणि हायेस्ट मार्क्स मिळवलेले हे कॅन्डिडेट आहेत. ठीक आहे. नेक्स्ट जे आहे त्यांचं नाव आहे योगिता तलेकर आणि त्यांना एकशे सहासष्ट मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत या एक्झाम मध्ये. आणि या वुमन कॅटेगरीमधून एसईबीसी कॅटेगरीमधून त्यांनी अप्लाय केलेलं होतं, फिमेल वुमन रिझर्वेशन त्यांना मिळालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरे जे कॅन्डिडेट आहेत दिगंबर गौरव यांना एकशे चौसष्ट मार्क मिळालेले आहेत आउट ऑफ टू हंड्रेड आणि यांचं तिसरं नाव या लिस्टमध्ये आलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, अक्षय पेरनोले यांचं नाव आहे, त्यांना देखील एकशे चौसष्ट मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. नेक्स्ट पहा, या लिस्टमध्ये पाचवं जे नाव आहे ते ऋषिकेश निरपने असं यांचं नाव आहे. एकशे चौसष्ट मार्क आहेत. म्हणजे जे जे तुमचे टॉप फाईव्ह कॅन्डिडेट आहेत त्यांना वन सिक्स्टी फोर पेक्षा म्हणजे एकशे चौसष्ट पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. एकशे चौसष्ट, एकशे सहासष्ट आणि एकशे सत्तर असे मार्क्स यांनी मिळवलेले आहेत आउट ऑफ टू हंड्रेड. ठीक आहे. त्यानंतर बघूयात आपण एकशे साठ आणि एकशे साठ पेक्षा जास्त मार्क्स मिळवणे मिळवणारे जवळपास एकवीस कॅन्डिडेट या कॅन्डिडेटचं नाव जे आहे या लिस्टमध्ये आलेलं आहे. आणि पहा, शुभम पाटील यांना एकशे साठ मार्क मिळालेले आहेत. आणखी दोन तीन कॅन्डिडेट्सची आपण नावं बघूयात ज्यांना एकशे साठ मार्क सेम मिळालेले आहेत. नूतन साव साविकर असं पण आहे नाव. त्यानंतर दीपक सोन सोनोने आहे, त्यांना देखील वन सिक्स्टी मार्क्स आहेत आणि सेम मार्क्स मिळणारे बरेच कॅन्डिडेट आहेत. टोटल एकवीस कॅन्डिडेट आहेत ज्यांना एकशे साठ पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, रुपाली पानझडे यांना एकशे अठ्ठावन्न मार्क मिळालेले आहेत. एस सी कॅटेगरीमधून त्यांनी फॉर्म जो होता तो फिलअप केलेला होता. त्यानंतर पहा, ज्ञानेश्वर नागरगोजे आहेत, त्यांना देखील वन फिफ्टी एट मार्क्स आहेत. ओपन कॅटेगरीमधून हर्षवर्धन खाडे यांना यांना देखील वन फिफ्टी एट मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. त्याच्यानंतर पहा, एन टी डी कॅटेगरीमधून अमोल बधादे यांना वन फिफ्टी एट जे आहेत ते मार्क्स मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर प्रणीत आहेत, यांना वन फिफ्टी एट मार्क्स मिळालेले आहेत. सुहास सुहास आहेत, वन फिफ्टी एट मार्क्स त्यांनी देखील मिळवलेले आहेत. ठीक आहे. तर वन फिफ्टी एट मार्क्स मिळवणारे देखील बरेचसे कॅन्डिडेट आहेत. आपण पाहूयात की दीडशे पेक्षा जास्त मार्क म्हणजे दोनशे पैकी दीडशे पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे किती कॅन्डिडेट टोटल या लिस्टमध्ये आहेत. तर बघा, जवळपास नाईन्टी सिक्स स्टुडंट्स जे आहेत त्यांना दीडशे पेक्षा जास्त मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत आउट ऑफ टू हंड्रेड. तर काही स्टुडंट्सची आपण नावं बघूयात ज्यांनी ज्यांना दीडशे मार्क्स मिळालेले आहेत, म्हणजे वन फिफ्टी मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. बघा, ओबीसी कॅटेगरी कॅटेगरीमधून भूषण पाटील आहेत, अमोल लोडवाल लोडवाल आहेत, त्याच्यानंतर आदित्य पाटील आहेत, जयेश थोटे आहेत, अजय वाघमारे आहेत. या सगळ्यांना जे आहेत वन फिफ्टी मार्क्स मिळालेले आहेत. ठीक आहे. नेक्स्ट आपण पाहिले की ninety six to ninety seven candidates असे आहेत ज्यांना दीडशे पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर पहा, आणि ward servant या पदासाठी ही गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देखील प्रोव्हाइड करण्यात येईल, सो that तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुमचं नाव या यादीमध्ये आहे की नाही ते देखील चेक करू शकणार आहात. ठीक आहे. बघा, आपण आता पाहूयात एकशे चाळीस पेक्षा जास्त मार्क्स मिळणारे किती कॅन्डिडेट आहेत. तर तर बघा, एकशे चाळीस पेक्षा जास्त मार्क्स मिळणारे जवळपास दोनशे सत्याऐंशी कॅन्डिडेट आहेत ज्यांना एकशे चाळीस पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. बऱ्याचशा स्टुडंटनी फार चांगले मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत. ओंकार सूर्यवंशी असं त्यांचं नाव आहे, जयश्री सोलंकी आहेत, प्रतीक चव्हाण आहेत, सिद्धेश्वर शिंदे, या सगळ्यांना जे आहेत वन फोर्टी मार्क्स मिळालेले आहेत. आणि असे जवळपास टू एटी सेव्हन कॅन्डिडेट्स आहेत ज्यांना वन फोर्टी प्लस मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. सर्वांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये आहे. आता सगळ्यांचीच नावं घेण्यासाठी आपल्याला वेळ खूप जास्त जाणार आहे, कारण ही जी गुणवत्ता यादी आहे नव्वद आणि नव्वद पेक्षा जास्त मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत त्या सगळ्यांची नावं या गुणवत्ता यादीमध्ये आलेली आहेत. आणि जवळपास तीन हजार शंभरच्या वरती जे आहेत ते कॅन्डिडेट आहेत यामध्ये. बघा, मी टोटल तुम्हाला एक्झॅक्ट नंबर सांगते. तीन हजार एकशे बारा स्टुडंट्स जे जे आहेत त्यांना नव्वद आणि नव्वद पेक्षा जास्त मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन ज्यांना नव्वद आणि नव्वद पेक्षा जास्त मार्क्स मिळवून त्यांनी गुणवत्ता यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती आणखी जी काही आहे डिक्लेअर केलेली नाही I B P एसनी. फायनल गुणवत्ता यादीबद्दल जसे काही इन्फॉर्मेशन आम्हाला मिळेल तुमच्यापर्यंत डेफिनेटली पोहोचवण्यात येईल. आणि गुणवत्ता यादीमध्ये बघा, फायनल कट ऑफ जो असतो ओपन कॅटेगरीचा जितका लागेल त्यापेक्षा पाच ते सहा मार्क ओबीसी कॅटेगरीचा त्यापेक्षा कमी लागणार आहे. एस सी एस टीचा डेफिनेटली त्याच्यापेक्षा कमीच लागतो. तर हे तुम तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, तीन हजार एकशे बारा कॅन्डिडेट जे आहेत त्यांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये डिक्लेअर झालेलं आहे. ward servent या पदासाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली होती GMC कोल्हापूरमध्ये. ठीक आहे. आणि ही जी काही गुणवत्ता यादी आहे I B P S ने डिक्लेअर केलेली आहे. तुम्हाला जर तुमचं नाव त्या गुणवत्ता यादीमध्ये चेक करायचं असेल तर ती देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. पहा, GMC कोल्हापूरचा जो काही रिझल्ट लागलेला आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये A N M G N M याच्यासाठी देखील बॅचेस जे आहेत न्यू बॅचेस सुरू होणार आहेत एक जुलै पासून. आणि त्यामध्ये बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये तुम्हाला माहितीच असेल की ए एन एम आणि जी एन एम याच्यासाठी वेकन्सीज वेकन्सीज असतात. त्या रिगार्डिंग या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू होणार आहेत. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कव्हर केला जातो आणि e book test series notes ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये पण आलेली वेकन्सी तुम्हाला माहितीच असेल, त्या रिगार्डिंग पण बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तर पहा, या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. बघा, GMC कोल्हापूरमध्ये जो रिझल्ट लागलेला आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. गुणवत्ता यादी डिक्लेअर झाल्यानंतर ती इन्फॉर्मेशन पण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्यात येईल. जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.